मी Asha Aher, एक ग्रामीण कवयित्री म्हणून आज माझी ओळख. तर मी आज एक अशी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे की ती आज संत गाडगेबाबा अमरावती या विद्यापीठामध्ये BA. च्या तिसऱ्या वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये येते. ते आहे मेहकरचे सुनील श्रीराम पवार. तर हे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे आणि त्यांचं हे पुस्तक आज वाचून फार आनंद होतो आहे. आणि त्यांच्या या शिजर न झालेल्या कविता या काव्यसंग्रहातील आज कविता BA. च्या अभ्यासक्रमामध्ये येते याचा आम्हाला फार आनंद होतो. आणि तीच कविता आज मी त्यांच्यासमोर तुमच्यासमोर त्यांची कविता सादर करणार आहे. आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांच्या या कविता नावारूपाला आल्या आणि आज थेट विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये येत आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत ही आज कविता पोचणार आहे. तर ती कविता मी आज तुमच्या पुढे सादर करीत आहे की दमलेल्या मुसाफिराला एक वेळची रोटी दे आणि लाख मोलाचा आनंद प्रत्येकाच्या ओठी दे. भाकरीविना रडे लेकरू, केला झोका पापण्यांचा आणि त्या तानुल्याच्या हातामध्ये रोज दुधाची एक वाटी दे. मातीत मळला जन्म ज्यांचा, देह सारा थकून गेला आणि भेगा पडल्या पावलांना तू आधाराची एक काठी दे. शिक्षणाची बाग मनोहर ज्यांची सारी सुकून गेली, अक्षर शून्य हातामध्ये एक लेखणी आणि पाटी दे. वंशाच्या दिव्यापेक्षा पणतीच तेवत ठेवावी आणि लेकी वाचून सुनापदर तिला एक बेटी दे. स्वार्थ कुणा सुटला नाही, उगाच नको राग धरू आणि मायेचे पांघरून घाल, त्याला एक मिठी दे, त्याला एक मिठी दे. धन्यवाद सुनील पवार सर, तुम्हाला पुढच्या वाटचालीस आमच्या खूप खूप शुभेच्छा.